आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. ह्या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं, हीच मनोभावे शुभेच्छा. माननीय शानदार प्रकाश आवळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महादेव कांबळे, अतुल मधाळे, सुनील भानुसे, सागर धनगर, श्रीकांत करडे, प्रशांत कांबळे, शिवाजी बंडगर, युवराज विसुरकर, धनाजी खवरे, नेमिनाथ भिलवडे तसेच समस्त आवळे परिवार चिपरी यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.